श्रीरामपुरात बलात्कार प्रकरणातील साक्षीदाराला धमकी, भाजप नेत्यासह दोघांवर गुन्हा दाखल, निष्पक्ष तपासाची मागणी. श्रीरामपूरमध्ये दोन हजार बावीस साली दाखल झालेल्या एका बलात्कार प्रकरणातील मुख्य साक्षीदाराला धमकी दिल्याप्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसांनी भाजप नेते प्रकाश चित्ते आणि रिझवान कुरेशी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून सर्वपक्षीय हिंदू समाजाने या प्रकरणाच्या निष्पक्ष तपासाची मागणी केली आहे. श्रीरामपुरात एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणाशी संबंधित ही मोठी घडामोड आहे. दोन हजार बावीसमध्ये कुख्यात गुन्हेगार मुल्ला कटर याच्या विरोधात दाखल असलेल्या या प्रकरणात साक्ष देणाऱ्या महिलेला धमकावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीचा भाऊ रिझवान कुरेशी याने पीडित महिलेला न्यायालयात साक्ष न देण्यासाठी धमकावले आणि जातीवाचक शिवीगाळ केली. पीडित महिलेने पोलिसांत दिलेल्या फिर्यादीनुसार श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भाजपचे नेते प्रकाश चित्ते आणि रिझवान कुरेशी यांच्याविरोधात अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे. या प्रकरणावर बोलताना श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सांगितले की पीडित महिलेच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
काल रोजी एका महिला फिर्यादीने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली. त्यानुसार सदर फिर्यादीच्या फिर्यादीवरून सन दोन हजार बावीसमध्ये श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता आणि सदर गुन्ह्यासंदर्भात फिर्यादीचे येत्या एकोणीस जुलै रोजी मान्य न्यायालयात साक्ष होती. तर ती साक्षकामी तिने हजर राहू नये, हजर राहिल्यास तिने फिर्या आरोपीच्या विरोधात साक्ष द्यावी याकरिता तिला आरोपीचा भाऊ रिजवान कुरेशी याने काल रोजी दुपारी साडेतीन वाजता धमकावले आणि सदर धमकावणे हे त्या महिलेला जे धमकावले तर ते प्रकाश चित्ते यांच्या सांगण्यावरून रिजवान कुरेशीने धमकावले अशी फिर्याद तिने पोलीस स्टेशनला दिली. त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
तर दुसरीकडे भाजपचे प्रकाश चित्ते यांच्याविरोधात अॅट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल झाल्यानंतर सर्वपक्षीय हिंदू समाजाच्या शिष्टमंडळानं उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान चित्ते यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला. हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुनील मुथा यांनी हा गुन्हा राजकीय षडयंत्र असून केवळ राजकीय आकसापोटी चित्ते यांना फसवले जात असल्याचा आरोप केला. शिष्टमंडळाने या प्रकरणाचा निष्पक्षपातीपणे तपास करण्याची मागणी केली आहे.
समाजामध्ये काम करताना, समाजाचं प्रतिनिधित्व करताना काही लोकांच्या डोळ्यावर हे येतंय आणि अशा सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये खोटे गुन्हे दाखल करण्याचं एक सूत्र सुरू झालेलं आहे श्रीरामपूरमध्ये.
आणि यापूर्वी असा प्रयत्न आमच्यावरती झाला होता आणि आता प्रकाश चित्तेवरती तो प्रयत्न झालेला आहे आणि प्रयत्न काय, तो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे. तर अशा प्रवृत्तीच्या विरुद्ध सगळे सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांना जाणीव झाली की असा गुन्हा कोणाच्याही विरुद्ध दाखल होऊ शकतो आणि सामाजिक जीवन एखाद्या संपवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. तर अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढा देण्यासाठी म्हणून सगळे कार्यकर्ते सामाजिक जबाबदारीचं भान ठेवून एकत्र आले आहेत, राजकीय मतभेद विसरून एकत्र आले आहेत आणि अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत आणि कार्यकर्त्यावरती अन्याय केला जाऊ नये या मागणीसाठी आम्ही आज डीवायएसपी ऑफिसला श्रीरामपूरला आलेलो आहोत आणि ती मागणी आम्ही डीवायएसपी शिवपूजे साहेबांकडे केलेली आहे.
या संदर्भात प- पोलीस प्रशासनाने जर आपल्या भावनांचा विचार केला नाही तर आपल्या पुढचे पाऊल काय असणार आहे?
या संदर्भामध्ये पोलीस प्रशासक नक्कीच आमच्या भावनांचा विचार करेल. सत्य परिस्थिती त्यांना माहिती आहे, ते आमच्या भावनांचा विचार करतील. या मागे त्यांनी स सत्य परिस्थिती जाणून घेऊन योग्य ते केलेलं आहे आणि इथून पुढे पोलीस प्रशासन ते करेल. आणि जर राजकीय दबावापोटी पोलिसांनी काही चुकीची कारवाई केली तर याच्यामध्ये मोठं जन आंदोलन जन आंदोलन हिंदू समाजाचं उभारलं जाईल आणि त्याच्यामध्ये सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ समाजाच्या हितासाठी एकत्र येतील.
या घटनेमुळे श्रीरामपूरमधील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली असून पोलीस तपास आणि पुढील घडामोडींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS. ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.